म्हैसाळ जिल्हा परिषद गटातील टाकळी गावात महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांचा झंझावाती प्रचार मोठ्या उत्साहात पार पडला. जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार वर्षाताई सचिन कांबळे आणि टाकळी पंचायत समिती गणाच्या उमेदवार रिदा सुलेमान मुजावर यांनी टाकळी गावात प्रत्यक्ष मतदारांशी संवाद साधत प्रचार केला. या प्रचारादरम्यान मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. प्रचाराच्या निमित्ताने टाकळी पंचायत समिती गण आणि म्हैसाळ जिल्हा परिषद गटाचा निकाल काय लागणार याबाबत गावात चांगली चर्चा रंगली होती. एकंदरीत वातावरण पाहता या निवडणुकीत चुरस निर्माण झाल्याचे स्पष्टपणे दिसून आले. वर्षाताई कांबळे आणि रिदा मुजावर या दोन्ही उमेदवारांच्या पतींची जनमानसात कामाचा माणूस अशी ओळख आहे. सातत्याने जनतेच्या संपर्कात राहून विकास कामांचा पाठपुरावा केल्याचा फायदा सध्या या दोन्ही उमेदवारांना होत असल्याचे चित्र प्रचारातून दिसून येत आहे. यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना सचिन कांबळे यांनी तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून वर्षाताई सचिन कांबळे आणि रिदा सुलेमान मुजावर या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. प्रचार फेरीमुळे टाकळी गावात महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांना सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे स्पष्ट झाले.